हॅलो, नमस्कार सगळ्यांना. रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही सगळेजण टँक म्युझियमला भेट द्यायला जातोय अहिल्यानगरच्या. तर ते फक्त दोनच दिवस ओपन असतं, एक तर सव्वीस जानेवारी आणि एक पंधरा ऑगस्ट. सो आज असा सडनली प्लॅन ठरला आहे, सो आम्ही आता तिकडे जातोय. चला बघूयात. आता आम्ही आलो आहे भुईकोट किल्ल्याला. रस्त्याने जाताना अगोदर तो आला, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण भुईकोट किल्ला अगोदर बघू आणि नंतर टँक म्युझियम बघू. तुम्हाला दाखवते मी. गर्दी खूप आहे, प्रचंड गर्दी आहे. सव्वीस जानेवारीची सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी आहे. थोडं थोडं दाखवते मी तुम्हाला, कारण गर्दी खूप असल्यामुळे जास्त शूट नाही करता येणार आणि आम्हालाही बघायचं आहे.
इथे आत आम्ही आलो आहे. इथे फक्त कडा आहे पूर्ण त्या किल्ल्याची, त्याच्यावरती लोक जाऊन फोटो वगैरे काढताय. बाकी मध्ये असं बघण्यासारखं काही नाही आहे. फक्त एक हा हत्ती दरवाजा म्हणून आहे. हत्ती दरवाजा मीन्स जे काही आक्रमण व्हायचे त्यावेळेस तर हत्ती हत्तीवरती बसून आक्रमण केलं जायचं. हत्तींना पण त्या याच्यात लढाईत सामील व्हा म्हणजे करायचे ते. तर हा जो दरवाजा आहे, या दरवाजाला हत्तीपासून संरक्षणासाठी खूप मोठे मोठे खिळे लावले होते. ते तुम्हाला दाखवते मी आता. मी जातोय तिकडे. तुम्ही बघू शकता हा दरवाजा किती मोठा आहे आणि त्याच्यावर लावलेले ते खिळे दाखवते मी तुम्हाला. खूप मोठे मोठे खिळे आहे, जेणेकरून हत्तींपासून संरक्षण होईल. बघू शकता तुम्ही किती मोठा दरवाजा आहे आणि केवढे टोकदार खिळे आहेत. म्हणजे जर आक्रमण झालं तर या खिळ्यांवरती धडक देऊन ते हत्ती जागीच तिथे ठार केले जायचे. आम्ही इथे आलोय आता टँक म्युझियमला, म्हणजे रणगाडा संग्रहालय आहे हे. तुम्ही बघू शकता मिलिटरीतले सगळ्या प्रकारचे रणगाडे इथे ठेवले आहेत. आत एंट्री करतोय आता. एंट्री करताना पण बरेच मॉडेल तिथे ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप लोक आले आहेत आज बघायला. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आशियातलं सगळ्यात पहिलं मोठं टँक म्युझियम आहे.
हम्म
आजूबाजूला बरेच छान हिरवळ आहे.
हो, पाहू पाहू.
लहान मुलांसाठी प्राणी वगैरे ठेवले आहेत, ससे, काही वेगवेगळ्या प्रकारच्या चिमण्या, बदक बरेच आहेत. याला तिकीट आहे आणि आतमध्ये जेवढे काही रणगाडे ठेवले आहेत, टँक ठेवले आहेत, त्यांची इथे माहिती दिली, हिस्ट्री दिली की कुठला कुठल्या याच्यामध्ये लढाईमध्ये वापरला गेला आहे. सो आम्ही अशा पद्धतीने सगळं फिरून आलो आहे. तुम्हाला कसं वाटलं माझा हा व्हिडिओ व्लॉग तुम्ही नक्की सांगा. पुन्हा भेटू, बाय बाय.